जय हिंद. मित्रांनो, असं कोणाच्याच बाबतीत होऊ नये, परंतु जर एखादा व्यक्ती वारला, एखादा व्यक्ती गेला तर त्याचा अंत्यसंस्कार आपल्या हिंदू धर्मात असं त्याचं प्रेत जाळून केला जातो. म्हणजे त्याच्या प्रेताला अग्नी दिला जातो आणि त्याचं प्रेत जाळून टाकलं जातं. परंतु जर एखादा लहान मुलगा वारला, एखादा लहान मुलगा गेला तर त्याचा अंत्यसंस्कार आपण जाळून करत नाही, तर त्याचा अंत्यसंस्कार आपण असं जमिनीत त्याला पुरतो आणि त्याचा अंत्यसंस्कार करतो. परंतु असं का एखादा वृद्ध व्यक्ती, एखादा मोठा व्यक्ती वारला तर त्याचा अंत्यसंस्कार अग्निदाह देऊन केला जातो, परंतु जर एखादा छोटा मुलगा वारला तर त्याचा अंत्यसंस्कार त्याला अग्नी दिला जात नाही, तर त्याचा अंत्यसंस्कार हा त्याला जमिनीत पुरून केला जातो. असं का होत असेल? अशी प्रथा का आहे? तर आपल्या हिंदू धर्मात असे 18 पुराण सांगितलेले आहेत आणि त्यातल्या एक पुराण म्हणजे गरुड पुराण. आणि या गरुड पुराणातल्या 10व्या अध्यायात सांगितलंय की तुम्ही जर एखादा व्यक्ती वारला, एखादा व्यक्ती गेला तर त्याचा अंत्यसंस्कार हा कसा करायचा असतो. या गरुड पुराणात सांगितल्यानुसार जर एखादा छोटा मुलगा वारला त्यावेळेस त्याचं वय जर 27 महिन्यापेक्षा कमी आहे तर त्या मुलाचा अग्निदाह देऊन अग्निसंस्कार केला जात नाही, तर त्या मुलाचा दफनविधी केला जातो. याला पण एक अपवाद आहे. जेव्हा तो मुलगा 27 महिन्याच्या आत आहे आणि तो गंगा नदीच्या आसपास कुठेतरी वारला तर त्याचा दफनही केलं जात नाही आणि त्याचा अग्निसंस्कारही केला जात नाही, तर त्या मुलाला गंगा नदीतच सोडून दिलं जातं. म्हणजेच काय, तर एखादा छोटा मुलगा वारला ज्याचं वय 27 महिन्यांपेक्षा कमी आहे तर त्या मुलाला अग्निदाह केला जात नाही, त्या मुलाचं प्रेत जाळलं जात नाही, तर त्या मुलाचा दफनविधी केला जातो. परंतु हाच मुलगा जर गंगा नदीच्या आसपास कुठेतरी वारला तर त्या मुलाला सरळ त्या गंगा नदीत सोडून दिलं जातं. परंतु तरी देखील आपला प्रश्न राहिलाच की त्या मुलाचा दफनविधी का केला जातो? तर असं सांगितलं जातं की एखादा व्यक्ती जेव्हा मोठा होतो त्यावेळेस त्याला या संसाराचा मोह निर्माण होतो. गाडी असेल, बंगला असेल, पैसा असेल, या सगळ्या गोष्टीचा त्याला मोह निर्माण होतो. असं म्हणतात ना, हा संसार सगळा मोहमाया आहे आणि त्या व्यक्तीला ती मोहमाया सुटत नाही. ज्यावेळेस त्या व्यक्तीचा अंत होतो त्यावेळेस त्याचा आत्मा त्याला सोडून जायला तयार होत नाही, कारण या समाजाचा त्याला मोह निर्माण झालेला असतो आणि त्याचा तो आत्मा त्यामुळे त्याच्या शरीराला सोडायला तयार होत नाही. म्हणून आपण पाहतो की एखादं प्रेत असेल, त्या व्यक्तीच्या नाकात कानात कापूस घातला जातो, त्याचे डोळे मिटून ठेवले जातात. त्यामुळे काय होतं तर हा जो आत्मा आहे तो त्या व्यक्तीच्या शरीरात सहजासहजी प्रवेश करू शकत नाही आणि मग नंतर त्या व्यक्तीला जाळून टाकलं जातं. म्हणजे त्या आत्म्याला त्या व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करायला चान्सच राहत नाही आणि तो आत्मा मुक्त होऊन जातो. थोडक्यात काय, तर एखादा व्यक्ती लहानाचा मोठा होतो तेव्हा त्याला या संसाराची मोहमाया निर्माण होते, त्याला हे संसार सोडू वाटत नाही, म्हणून त्या व्यक्तीला जाळणं योग्य असतं. परंतु लहान मुलगा आहे त्याला या समाजाच्या मोहमायाचं काही घेणं देणं नसतं, त्याला कोणतीही मोहमाया निर्माण झालेली नसते, म्हणून त्याला अग्नी देण्याची गरज पडत नाही, त्याचा असा अंत्यविधी केला जातो, त्याला दफन केलं जातं. लहान मुलांसारखी साधू संतांना देखील काही मोहमाया नसते, म्हणूनच बऱ्याच वेळा साधू संतांचा देखील असा अग्निदाह न करता, त्यांना अग्नी न देता त्यांचा देखील असा दफनविधी केला जातो. म्हणजेच काय, जर तुम्हाला साधू संतांसारखं मुक्त व्हायचं आहे, तुम्हाला संसाराची काहीच घेणं देणं नाहीये, या मोहमायाचं तुमच्यावर काहीच प्रभाव पडत नाही, तर तुमचा आत्मा मुक्त होऊन गेलेला असतो. म्हणून शक्यतो साधू संतांना देखील असा अग्निदाह दिला जात नाही, त्यांना जाळलं जात नाही, तर ते साधू संत समाधी घेतात किंवा त्यांचाही असा दफनविधी केला जातो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. जर हा व्हिडिओ आवडला, ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.